जे संभव आहे ते सहज असते व जे असंभव आहे ते सहज शक्य नसते. असे म्हणतात की जो असंभवाला पण संभव करू शकतो तो जिंकतोच, पण यासाठी तीव्र इच्छाशक्तीची गरज असते. असे लोक संख्येने फार कमी असतात. आपण काही गोष्टी समजावून घेतल्या तर आपलीही गणना या समूहामध्ये होऊ शकते. आधी आपण शक्य व अशक्य म्हणजे काय हे विस्ताराने समजावून घेऊया. शक्य आहे म्हणजे पॉसिबल आहे किंवा पूर्ण व साध्य करण्याजोगे आहे. अशक्य म्हणजे इम्पॉसिबल किंवा अभेद्य, अवास्तव किंवा जे साध्य करता येणार नाही असे. परंतु ज्या गोष्टी काही लोकांना शक्य वाटतात त्या इतरांना अशक्य वाटतात. याची सर्वात महत्त्वाची चार कारणे आहेत. एक, कोणतीही गोष्ट साध्य किंवा प्राप्त करण्यासाठी तेवढे सामर्थ्य तुमच्याजवळ असले पाहिजे. सामर्थ्यामध्ये मानसिक सामर्थ्य व इतर आवश्यक भौतिक गोष्टी येतात. दोन, एखादी गोष्ट प्राप्त करण्याची तुमची तीव्र इच्छा पाहिजे, नाहीतर बाकी सामर्थ्य वगैरे असून उपयोग होत नाही. तीन, एखादी गोष्ट जितकी जास्त कठीण किंवा अशक्य असते तेवढेच प्रयत्न योग्य वेळी व योग्य दिशेने सुरू व्हायला पाहिजे. दिशा चुकली तर तुमची इच्छा व सामर्थ्य याचा उपयोग होत नाही. चार, जी अशक्य गोष्ट तुम्हाला शक्य करावयाची किंवा प्राप्त करावयाची आहे त्यामध्ये प्रयत्न व कठोर परिश्रम यात तुम्हाला सातत्य ठेवता आलेच पाहिजे. धडसोड करून तुम्हाला कोणतीही गोष्ट प्राप्त होत नसते. मित्रांनो, वरील गोष्टींबाबत जरूर चिंतन करा. तुम्ही असे करू शकले तर तुम्ही सुद्धा अशक्य गोष्टींना प्राप्त करू शकाल अशी माझी नव्वद टक्के खात्री आहे. बाकी दहा टक्के हे आपल्या हातात नसतेच, ते वरच्यावर सोडून द्यावे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.